ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी आणि 12वीची एक्झाम दिली आहे, तर ते विद्यार्थी आता निकाल कधी लागणार आहे याच्या प्रतीक्षामध्ये असतात किंवा याच्या शोधामध्ये असतात की आता निकाल कधी लागणार आहे, निकालामध्ये काय होणार आहे. तर याच्यासाठी आपल्यासाठी एक गुड न्यूज घेऊन येत आहोत मी की इयत्ता 12वीचा निकाल हा 20 ते 22 मेच्या दरम्यान लागेल आणि इयत्ता 10वीचा निकाल हा 25 ते 27 मेच्या दरम्यान लागणार आहे. त्याचबरोबर बोर्डाने अशी एक गुड न्यूज दिलेली आहे. गुड न्यूज म्हणता येणार नाही, पालकांसाठी ती बॅड न्यूज असेल, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, की जे काय परीक्षा फीस असेल त्या परीक्षा फीसमध्ये 150 रुपयाची वाढ केलेली आहे. आता ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा निकाल लागल्यानंतर 10वी 12वीचा जे रिपीटर जून जुलैमध्ये एक्झाम देणार आहेत किंवा ऑक्टोबरमध्ये एक्झाम देणार आहेत, तर यांच्यासाठी हा रूल लागू होणार आहे की तुमच्या परीक्षा शुल्कमध्ये 50 ते 100 रुपयाचा चेंज होणार आहे आणि 17 नंबर फॉर्मची जी फीस होती 30 रुपये, ती आता 110 रुपये रजिस्ट्रेशन फीस होणार आहे. तर अशा प्रकारचे चेंजेस हे बोर्डाने केले आहेत, सचिवांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पण हे चेंजेस कशामुळे केलेले आहेत की because की त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये स्टेशनरी ज्या वस्तू आहेत किंवा छपाईची जी कामं आहेत ते महागलेले आहे, त्यामुळे आपण परीक्षा फीस किंवा परीक्षा शुल्कामध्ये वाढ करणार आहोत आणि ही वाढ 50 ते 100 रुपयाने होणार आहे. पण जे विद्यार्थ्यांनी 12वीची एक्झाम दिली आहे त्यांनी लक्षात राहू द्या की निकाल आपला 20 ते 22 मेच्या दरम्यान होणार आहे आणि 10वीचा निकाल हा 25 ते 27 मेच्या दरम्यान लागणार आहे. तर मला असं देवाचरणी मी प्रार्थना करतो की सर्वांनी जे विद्यार्थी 10वीची आणि 12वीची एक्झाम दिली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे पास व्हावे ही मी देवाची चरणी प्रार्थना करतो. Okay, thank you.